नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आज आपण जाणून घेऊया पांढरा कांदा निर्याती चालू झाली गुजरातमध्ये, पण महाराष्ट्राचा लाल कांदा निर्याती अजून बंदच का? शेतकरीमध्ये संताप आणि आक्रोशची लाट उसळलेली आहे. केंद्र सरकारने गुजरातमधील पांढऱ्या कांद्याची निर्यातीला दारे खुली केल्याने देशात कांद्याचे सर्वाधिक उत्पादन होणारे महाराष्ट्रात संतापची लाट उसळलेली आहे. एकीकडे गुजरातमधील पांढऱ्या कांद्याला निर्याती खुली करून देत असताना लाल कांद्याने काय घोडे मारले आहे, असा सवाल शेतकरी करत आहे. कालच केंद्र सरकारने जुनाच निर्णय नव्याने मांडत शेतकऱ्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण केली. मात्र त्यापूर्वी गुजरातच्या कांद्याला निर्यातीसाठी दिलेले परवानगी आणि महाराष्ट्रातील लाल कांद्यावर मात्र अन्याय अशी परिस्थिती झाल्याचं चित्र आहे. गेले 10 वर्षात कांदा, गहू, साखरेपासून तांदूळपर्यंत सर्वच शेतमालाचे निर्यातीवर वेळोवेळी बंधने घालण्यात आली. त्यामुळे निर्याती रोडवली. 2014च्या आधी 20 वर्षाच्या काळात शेतमालाचे निर्यातवाढीची सरासरी वार्षिक दर 19% होता. मागील 10 वर्षात हा दर 2.1% आला. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कांदा उत्पादक देश आहे. भारतातून दरवर्षी साधारण 25 लाख टन कांदा निर्यात होते. गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीची घोषणेने शेतकऱ्यांना संताप आहे. तो कमी करण्यासाठी केंद्र सरकारने शनिवारी आधीच्याच 1 लाख टन कांदा निर्यातीचा आदेशाचे पुन्हा नव्याने नोटिफिकेशन काढल्याने मात्र त्यामुळे शेतकऱ्यांना कोणताही मोठा दिलासा मिळणार नाही. गेल्या 6 महिन्यात जगभर कांद्याला मोठी मागणी होती. कांदा टंचाईमुळे अनेक देशांमध्ये कांद्याची तस्करी झाली, त्यातून गुन्हे दाखल झाले. मात्र देशांतर्गत भव्य निर्यातीत ठेवण्यासाठी फंद्यावर आधी निर्याती शुल्क आणि आता 4 महिन्यापासून निर्यात बंद लादलेली आहे. त्यातून कांदा उत्पादकांचे मोठे नुकसान झालेले आहे. कांद्याची एकरी उत्पादन खर्चा 2014च्या तुलनेत 60,000 रुपयांहून वाढून 90,000 रुपये आला. खते, बियाणे, मजुरी, लागवडीची खर्च आदीमध्ये मोठी वाढ झाली आहे. मात्र लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती 2014-15 मध्ये विरघटलेला असणारी सरासरी 1300 रुपये दर 2002 ते 2023 मध्ये सरासरी 1300 रुपये क्विंटलचा आहे. 20 वर्षात कांद्याच्या दरात कोणतीही वाढ न होणे धक्कादायक आहे. त्यातून शेतीचा उद्योगती लक्षात येते. हे होती आपली सकाळची बातमी. धन्यवाद.